राम राम मंडळी, आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य अशा बैलगाड्या शर्यतीच्या ओपनच्या स्पर्धा आज खटाव इथं संपन्न होत आहेत. त्यासाठी चांगली चांगली मातबर बैलं असतील, बैलगाडा मालक असतील, चालक असतील, मैदानात दाखल सुद्धा झाले. ती गट रात्रीच पडले ते, त्यामुळे आता मैदान चालू व्हायला जास्त उशीर लागणार नाही मित्रांनो. आता मित्रांनो सगळं सरळ सरळ मुद्द्यालाच हात घालूया की सगळ्यांना एक उत्सुकता लागलेली असते की आपला नवम हिंदकेसरी bakasur चा पैरा कोण असेल आणि त्याचा गट कुठला असेल. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की कॉकटेल उर्फ सुंदर हा bakasur चा पैरा या मैदानासाठी असू शकतो, पण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार हा पायरा कॅन्सल म्हणजे नाहीच आहे हा पायरा. खरं तर आपण स्वतः याबद्दल व्हिडिओ बनवला होता की bakasur आणि कॉकटेल एकत्र धावतील, पण त्याबद्दल प्रथमतः तुम्हा सर्वांची माफी. आणि जे ऐकण्यात आले किंवा जे कळालेलं आहे या ग्रुपच्या माध्यमातून की आज नवम हिंद केसरी bakasur आणि कळंबीकरांचा शंभू ही जोडी एकत्र पळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे कळंबीकरांचा शंभू म्हणजे जो फ्लॅटच्या मैदानाचा मानकरी होता, त्यानंतर कितीतरी मैदान त्यानं गुलालात गाजवली होती, असा कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत जर नवम हिंद केसरी bakasur असेल तर ही टॉपची इंजिनं जर एकत्र लागली तर 101% गुलाल घेतील, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि ज्याप्रमाणे काल लॉट निघाले त्यानुसार गट क्रमांक 18 आणि तास क्रमांक 2मध्ये bakasur आणि शंभू ही गाडी 101% पळेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, जर का दुसरी चिठ्ठी नसेल तर. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो पैरा आहे gharnikicha raja आणि mathur असं म्हटलं जातं आहे, ती गाडीसुद्धा 54 नंबर गटामध्ये 2 नंबर तासाला पळेल असं म्हटलं जातं. म्हणजे bakasur आणि शंभू 18 नंबर गट आणि 2 नंबर तास, आणि gharnikicha raja आणि mathur 54 नंबर गट आणि 2 नंबर तास, अशा जे काल जे लॉट निघाले त्यानुसार एक अंदाज आहे. त्यानंतर जर दुसरी चिठ्ठी असेल तर काय फेरबदल होऊ शकतो, नाहीतर जवळपास हे फिक्स गट आहेत. म्हणजे आज 101% ह्या दोन्ही गाड्या किंवा यानंतरही कोणत्या गाड्या असतील त्या गुलालात राहाव्या एवढीच अपेक्षा करूया आपण. त्यानंतर खूप जणांची जी इच्छा होती की sarja आणि साई ही जोडी एकत्र पळावी, आता ती कितपत शक्य होतंय ते मैदानात गेल्यावर कळेल, किंवा पुढच्या मैदानात जर ह्या मैदानात ते शक्य नाही झालं, दुसरा पायरा असेल तर नक्कीच पुढच्या मैदानामध्ये sarja आणि साई ही गाडी एकत्र पळावी. किंवा खूप लोकांच्या काल कमेंट ही आल्या की नाही, साई आणि स्वामी ही गाडीसुद्धा एकत्र पळली तर खूप चांगलं होईल, कारण आपल्याला माहिती आहे मागच्या मैदानामध्ये स्वामीनं 1 नंबर केला होता आणि साईनं 2 नंबर केला होता, आणि त्याच्या आधी माळशिरसच्या मैदानामध्ये स्वामी आणि साई ही जोडीच एकत्र पळाली होती आणि गुलालात सुद्धा राहिली होती. बघूया मित्रांनो, हा खेळ पायऱ्यांचा असा चालू राहणार आहे. 100% जोपर्यंत गाड्या मैदानात पोहोचत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही, हरकत नाही मित्रांनो. पण नवम हिंद केसरी bakasur आणि शंभू ह्या गाडीचा रिझल्ट काय असेल कमेंट करून नक्की सांगा. राम राम.